ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. दोन सफरचंद फुकट दिली नाही म्हणून आरोपींनी एका फळ विक्रेत्याला शिवीगाळ करून लाकडी काठी, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी शहरामध्ये 7 जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. युसुफ अहमद पठाण हे राहुरी शहरामधील मुलनमाथा इथे राहतात. ते राहुरी बसस्थानकाच्या समोर हातगाडी लावून फळ विक्रीचा व्यवसाय करतात. 7 जानेवारी रोजी दुपारी 4च्या सुमारास युसुफ पठाण हे बसस्थानकाच्या समोर त्यांच्या हातगाडीवरती फळ विक्री करत होते. त्यावेळी तिथे आरोपी आले आणि म्हणाले की आम्हाला दोन सफरचंद खाण्यासाठी फुकट दे. तेव्हा युसुफ पठाण त्यांना म्हणाले की मला सफरचंद फुकट देता येणार नाही, तुम्हाला सफरचंद घ्यायचे असतील तर पैसे द्यावे लागतील, असं म्हणाल्याचा आरोपींना राग आल्यानं त्यांनी युसुफ पठाण यांना शिवीगाळ करून लाकडी काठी, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. त्यानंतर पुन्हा हातगाडी लावली तर जीवे मारून टाकेल अशी धमकी देखील दिली. दरम्यान या घटनेमध्ये युसुफ अहमद पठाण यांच्या डोक्याला मार लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी मयूर सूर्यवंशी आणि रोहन शिंदे या दोघांवरती मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.